नमस्कार, मी संतोष. आज आपण पिंपरखेड या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याला माहिती आहे की 12 तारखेला जी घटना घडली होती, शिवन्या शैलेश बोंबे, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये या 5.5 वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि त्या निषेधार्थ आणि वन विभागाचा जाहीर निषेध म्हणून भव्य रस्ता रोको आंदोलन त्या ठिकाणी वन विभागाचा निषेध म्हणून हे आंदोलन आज रस्ता रोको करण्यासाठी जाणार आहे बेल्ला जेजुरी महामार्गावरती. तर या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, पाहू शकता आंदोलनामध्ये भरपूर असे ग्रामस्थ पण सहभागी झालेले आहेत आणि याच्यातून आंदोलन काय संदर्भात आहे आणि त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहे थोडं. दादा नमस्कार.
साहेब, हा जो कायदा आहे वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा, हा मग 72 पासून आला, पण याच्यामध्ये कायदा काय आहे की वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा म्हणजे आम्ही वनात जाऊन त्याला मारायचा नाही, पण तो जर आमच्या हद्दीत आला तर तो आम्ही मारलाच पाहिजे. कारण घटना काय सांगते, आर्टिकल 21 तुम्हाला मला जगण्याचा अधिकार दिलेला आहे घटनेने, संरक्षणासाठी.
संरक्षणासाठी.
आणि आमच्यावर जर कुणी हल्ला करत असेल, आमच्या बायका पोराला, घरातल्या माणसाला कोणी इजा करत असेल गावात, तर तो आम्ही तो मारायचा आहे. कारण घटना जीवरक्षकाची आहे, जीवनाच्या. यांनी नंतर केलेली आहे ती काय वन्यजीव संरक्षण कायदा, पण 1950च्या घटनेमध्ये माणसाला जगण्याचा अधिकार आहे.
पण आता रस्ता रोको आंदोलन करणार आहेत, नेमकी प्रमुख मागण्या वन विभागाकडे कोणत्या करणार आहे तुम्ही?
आता आमची वन विभागाकडे काय नाही, सरकारकडे मागणी आहे, हे बिबटे मारण्याची आम्हाला परवानगी द्या, अन्यथा हे सगळे बिबटे देवेंद्र फडणवीसच्या घरी न्या. राज्याला मुख्यमंत्री कोण आहे?
देवेंद्र फडणवीस.
त्यांच्या घरी न्या.
गृहमंत्री पण तेच आहेत.
तेच आहेत. त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे, एका असं बारीक चिरीकला कोणाला सांगण्यापेक्षा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी त्यांच्या हे घरी सगळं घेऊन जावं. रोज आमची चिल्ली बिल्ली मरायला लागल्यात, आमच्या महिला रोज रानात जातात, सुरक्षित नाहीत माघारी येईपर्यंत. मग ते घास कापायला माग बसले तर मागून धरतय खाली, ते काय म्हणतात, खाली वाकून काम करू नका. आणि मग कसं करायचं?
त्यांनाच विचारा.
नाही नाही, ती येतात आणि गावात प्रशिक्षण देतात. कोण? वन खात्याची लोक. अरे खाली बसून काम करायचं नाही. आणि परत काय दिलंय तुमच्या घराला, ते झटका करंटचं कंपाऊंड दिलंय, कंपाऊंड दिलंय.
लाईट गेल्यावर
आणि लाईट गेल्यावर पण बरं ते कंपाऊंडच्या आतच राहायचं का, रानात जायचं का नाही? म्हणजे हे सरकार इतकं नालायक आहे. मला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची राजवट आठवती. हिंसर प्राणी जर शेतकऱ्याला त्रास देत असतील तर फक्त शिकार करा, शिपूट आणून दरबारात घ्या आणि खजिन्यातनं बक्षीस द्या, अशी शिवाजी महाराजांची राजवट होती. आणि ह्या आज शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मत मागतात भडवे सगळे.
म्हणजे मागणी मान्य होत तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन चालू राहील.
हा रस्ता रोखणार, एक सरकारला हीच इशारा देणार, ही बिबटे लवकरात लवकर बंदोबस्त करा. आणि मी सांगतो, बिबट्या दिसल्यावर मारा, माझ्या नावावर टाका.
बिबट्या दिसल्यावरती मारा.
अरे काय लेकरं बाळ भरायला
काही महिलांशी आपण प्रतिक्रिया घेणार आहे. ताई नमस्कार.
पोटचा गोळा गेल्यावर काय किंमत आहे?
त्यांनी बिबट्यांची सोय लावली पाहिजे त्यांच्या पद्धतीने. आमचे लेकरं बाळ सगळे रानात जातात, काम करावंच लागतं. आम्ही गेलो तर मागचं जनावरांचं का होईना काम त्यांना करावंच लागतं. त्यांना शाळेत पण जावंच लागतं. त्यांना कुठपर्यंत आम्ही हे देणार आहे, लक्ष देणार आहे, कुठपर्यंत नेऊन सोडणार आहे ना आम्ही. आम्हाला पण शेतीचंच काम करावं लागतं रोज. आम्हाला पण आमचं काळीज असं मुठीत धरून शेतात जावं लागतंय. खुरापणीसाठी, पाणी भरण्यासाठी, प्रत्येक कामासाठी जावं लागतं. आम्ही काय करायचं रोजच्या कीर्तीला? एक दिवसाचं नाही, 10-12 वर्ष झाले आलेले बिबटे वाघ प्रत्येक घरी 2-2 4-4 गावाकडे जाताना दिसतेत, रानात कामाला जाताना दिसतेत. ते अजून पण काहीच त्याच्यावर ऍक्शन घेत नाहीत.
म्हणजे वन या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार.
आंदोलन चालूच राहणार. एक चिमुकलीचा प्रत्येक वर्षी एक दोनचा जीव जातो, हे कुठपर्यंत जीव घेणार येत? हा.
जर चिमुकलीचा जीव जातोय, कुठपर्यंत आम्ही सहन करायचं? ताई काय सांगाल, हे आंदोलन कुठपर्यंत चालू राहील?
आमचं आंदोलन पूर्ण चालू राहील जोपर्यंत बिबट्या मुक्त होत नाही आमचं गाव तोपर्यंत आमचं आंदोलन मागं जाणार.
पूर्ण मागण्या आहेत त्याचं?
पूर्ण मागणी आमच्या मान्य झाल्या पाहिजे शासनाच्या दरबारात.
ताई काय सांगता आंदोलनाबद्दल?
हे आंदोलन जोपर्यंत चालू राहील, जोपर्यंत बिबट्यामुक्त आमचं गाव फक्त एकच पिंपरखेड नाही, पिंपरखेड लगतचे जांबूत असेल, चांदव असेल, टाकळी असेल, सगळ्या गावांमध्ये बिबट्याची समस्या आहे. आणि जर बिबट्यामुक्त गाव करायचं नसेल तर सरकारच्या घरी, नानांनी सांगितल्याप्रमाणे सरकारच्या घरी हे बिबटे पकडून तुम्ही त्यांच्या घरी नेऊन सोडायचे. आणि जर नाही शेती पिकवली, आम्ही जर नाही शेतात गेलो तर हे सरकार काय खाणार आहे? आम्ही पिकवतोय तेव्हा ते सरकार खाते, तेव्हा त्यांचा उदरनिर्वाह होतोय. मग शेती ना करण्याचा हा पर्याय कोणता? आमच्या चिमुकल्या बायांचा हा बळी घेताय तुम्ही.
Camera person Vishal Santosh, Star Bulletin Times, Pimparkhed.